नमस्कार, Susmita's Simplicity मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. हा प्रातिनिधिक काव्यसंग्रह आहे इथे कविता फुलतात. संपादक आहेत कवी सरकार इंगळी आणि यामध्ये एकूण आठ कवींच्या कविता आहेत. खूप सुंदर कविता आहेत. माझीसुद्धा कविता यामध्ये आहे. तर सुरुवात आहे श्रीमती आशालता संदीपान भोसले यांच्यापासून. तर त्यांची पहिली कविता आहे पाऊस पाऊस. नक्की ऐका, पूर्ण कविता ऐकल्याशिवाय अर्थ लागत नाही, तर त्यामुळं पूर्ण आणि लक्षपूर्वक एक एक शब्द कवितेतला ऐकत राहा. पाऊस पाऊस कवितेचं शीर्षक आहे आणि कवयित्री आहेत श्रीमती आशालता संदीपान भोसले, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे. कवितेला सुरुवात करते. आला पाऊस पडे असा एक धार, आला पाऊस पडे असा एक धार, किती होई लगबग, किती होई लगबग रानाच्या पाखराची, किती होई लगबग रानाच्या पाखरांची, विणे खोपा सुगरण, विणे खोपा सुगरण, जणू झुलता बंगला, जणू झुलता बंगला, काडी काडी जमवून जीव किती हा तुटला, काडी काडी जमवून जीव किती हा तुटला. तापलेली माती मग, तापलेली माती मग, घेई विसावा थोडासा, घेई विसावा थोडासा, धुंद होई तन मन, धुंद होई तन मन, असा सुवास सुवास, असा सुवास सुवास, चढे साज तिच्यावर, चढे साज तिच्यावर, काढली वेलबुट्टी जणू, काढली वेलबुट्टी जणू, चंद्रकळा रानभर. झाला समाधानी राजा, झाला समाधानी राजा, धरणीचा ग पोशिंदा, धरणीचा ग पोशिंदा, पाही स्वप्न सुखाचे, येता मिरगतो सावळा, येता मिरगतो सावळा. पाही स्वप्न सुखाचे, येता मिरगतो सावळा, येता मिरगतो सावळा. किती सुंदर कविता आहे. पाऊस, अगदी डोळ्यासमोर पावसाचं दृश्य येतं. आणि तुम्हालाही नक्कीच कविता आवडली असेल आणि काव्यवाचन आवडलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय लिहायला विसरू नका. नमस्कार, पुन्हा भेटूयात पुढच्या कवितेसह. नमस्कार, आनंदी रहा, मस्त रहा, मजेत रहा.